चांगलं.
माझं ऐकतो
काय
चला कोणी कोणी काय काय आणले दाखवा.
प्लेट द्या आम्हाला इकडं
पुरणपोळ्या बाई कधी केल्या
हो पुरणपोळ्या पण आणल्या त्यांनी
अरे बापरे पुरणपोळी.
आज का काय हो पौर्णिमा होती त्या दिवशी
कधी केल्या
मेनू सांगा तुमचा मेनू सांगा.
माझी मेथीची भाजी पुरणपोळी आणि अं, साधी पोळी.
पुरणपोळ्या चपाती आणि मेथीची भाजी.
हात हात मेथीची भाजी
तुझं सांग.
आमचं भेंडीची भाजी चपाती कुरकुरे
हे काय आणले बॉबी. हा आणि काय?
भेंडीची भाजी
बीट आहे बीट
दाखव भाजी.
भेंडीची भाजी
जवळ दाखव.
आमच्या बाळाचं बीट आहे
भेंडीची भाजी.
चटणी शेंगदाण्याची
कशाची चटणी आहे?
शेंगदाण्याची चटणी चपाती
शेंगदाण्याची चटणी बीट चपाती.
बस एवढंच आहे.
अरे बापरे इकडे काय कांदा भजी? कांदा भजी.
फोटो काढ
ह्याच्यात कशाचे? पालकचे भजी.
तोंडाला पाणी
कांद्याचे आणि मुगाची भजी आणि बटाट्याची सगळं मिक्स आहे मिरची आहे.
आणि लगेच लाटायचं
चटणी चटणी नाही खरडा.
खरडा चपाती
म्हणजे ठेचा. ठेचा आणि चपाती. आणि शेंगा गावच्या.
आणि कच्च्या बटाट्याची आणि मटकीची भाजी हे कच्चा टोमॅटो
कच्चा बटाटा आणि मटकी. अरे वा.
काय काय खाणार बाळा
हा कच्चा टोमॅटो आणि मटकीची सुकी भाजी.
सगळे सगळे
आमचं आमचं. खोला टिफिन मी सांगते.
फोटो काढा कोण हा थांबा एक मिनिट.
टिफिन खोला मी सांगते. याच्यात मेथीचा पराठा आणलाय. त्याच्यात
बाळा हा
बाळा तुझ्यावरून माती जाते बाळा बस तुला देते तुला काय पाहिजे
त्याच्यात सलाड आहे काकडी. त्याच्यात राईस. याच्यात राईस आणलाय.
हा पेरू पण ठेवा ना इथे
हो द्या की लवकर.
आणि पेरू.
किती
स्पेशल आणलंय चिंचवणी. दिसतंय का?
त्याच खाता का ग बाळा भजी भजी
पण ते प्यायलाच नाही आणलं काय. हे आणलं एकच फुलपात्र.
ते आहेत ना हे संपल्याने
म्हटलं बाळांना वगैरे प्यायला. हा तर असं आणलेलं आहे.
उशीर लावताय
खाली बस तिला दे की शिरा पण दे शिरा पण दे शिरा
तर अशी पंगत बसलेली आहे. सगळ्यांनी या जेवायला.
भात कुठला बाळा भात पाहिजे
आया बीट
सानल तिच्या मम्मी जवळ दिला ते वेदू बस की थाले
सगळं गेलं चम्मच मी पण आणला होता आणलाय मी पण आणलाय ती
एकच चमचा आणला एक आणला का तुम्ही
हा
मला म्हणाली तिला अ
आहे की काय आणलं
त्याच्यासाठीच तर आणायचं.
तिला घ्या की
आमच्या बाळाला म्हणलं येत राहिला नाही.
तिथं दे एका टोपणात हा एक ते हात करायला आम्ही
ठीक आहे ठीक आहे
तिचं का?
ती नाही पण ती ब- अशी हात करायला
तिच्याकडनं दे असंच तशी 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 हम्म.
हिनी घेतली का?
घेतली भेंडीची भाजी द्या.
भजी काय दोस दोघींना तिला दे भजी खाय भजी भजी.
पाणी.